कबड्डीच्या मैदानावर आपल्याला एक माणूस असा कायम दिसतो जो कधी शांत बसत नाही, ओरडत असतो, जोशात उभा असतो, रेफरीशी भांडत असतो, पण त्याचं एकच लक्ष असतं, माझी टीम जिंकली पाहिजे. हो, आपण बोलतोय मनप्रीत सिंगबद्दल, जो प्रो कबड्डी लीगमधला सर्वात ॲग्रेसिव्ह, सक्सेसफुल आणि तरीही सगळ्यात मिसअंडरस्टूड असा कोच आहे. Manpreet Singh म्हणजे एक असा कोच ज्याचं नाव जरी घेतलं ना तरी ॲग्रेशन, एनर्जी आणि पॅशन हे तीन शब्द लक्षात येतात. हां, आता लोक म्हणतात तो जरा जास्तच रिॲक्ट करतो, पण खरं सांगायचं ना तर त्याची ही फायर आहे. खेळाडू म्हणून तो पटना पायरेट्ससाठी खेळायचा आणि त्याच्याच कॅप्टन्सीमध्ये पटनाने ट्रॉफी जिंकली होती. पण खेळाडूपासून ते कोच होणं म्हणजे थोडं वेगळंच चॅलेंज असतं आणि सर्वांना ते जमतही नाही. पण मनप्रीतने ते अगदी धमाकेदार पद्धतीने करून दाखवले. कोच म्हणून Gujarat Giants ते Haryana Steelers त्याने टीम्सला बदलून टाकले. या वर्षीच्या सीझनमध्ये म्हणजेच P K L season twelve काही हिटेड मुवमेंट्स झालेत. काही वेळा मनप्रीतचा राग उफाळून आला, तो मैदानावरच रेफरीशी भांडला. काही जण म्हणाले हा ओव्हर रिॲक्ट करतोय, पण दुसरीकडे त्याच्याचमुळे स्टीलर्सने पराभवानंतर उठून जबरदस्त असा कमबॅक केलाय आणि त्याच सामन्यामध्ये Manpreet Singh झाला पी के एल इतिहासातला पहिला कोच ज्याने शंभर सामने जिंकलेत. हो, शंभर. म्हणजेच कॅप्टन म्हणून तो हिट होताच, आता कोच म्हणून तो सुपर हिट आहे. आणि हा माइलस्टोन छोटा नाहीये बरं का, कारण प्रो कबड्डीमध्ये इतकं कन्सिस्टन्सी ठेवणं सोपं नसतं. Manpreet Singh the coach, एक खास स्टाईल. तो खेळाडूंना फक्त स्ट्रॅटेजी शिकवत नाही तर विनिंग ॲटिट्यूड देतो. तो नेहमी म्हणतो, कबड्डी फक्त शरीराचा नाही तर मेंदूचा गेम आहे. त्याच्या टीम्स ॲग्रेसिव्ह खेळतात, प्रेशरमध्ये लढतात आणि त्याचं क्रेडिट सगळं त्याच्या फायरी कोचिंगला जातं. हो, काही वेळा त्याचा राग त्याच्यावर भारी पडतो. मीडिया त्याला कॉन्ट्रोवर्शियल कोच म्हणते, पण ज्या लोकांनी त्याच्या जवळून काम केलं आहे ते सांगतात Manpreet Singh रागवतो कारण त्याला हरायचं नाहीये. आणि या सीझनमध्ये स्टीलर्स आणि थलाईवास यांच्या सामन्यामध्ये त्याने जिंकून दाखवलंय आणि सगळ्यांना आठवलं की Manpreet Singh फक्त रागीट नाहीये, तो एक ब्रिलियंट प्लॅनर आहे. तो प्रत्येक खेळाडूचा माइंडसेट खेळतो, त्याला मोटिवेट करतो आणि तोच फरक दाखवतो. हो, त्याचा राग कधी हेडलाईन्स बनते, पण त्याचं विजन एकच आहे, टीम जिंकली पाहिजे आणि खेळाडू बनले पाहिजे. आज तो युवा खेळाडूंना आत्मविश्वास देतो, त्यांना शिकवतो की कबड्डी हा फक्त खेळ नाहीये तर ॲटिट्यूड आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही मनप्रीत सिंगला साईडलाईनवर ओरडताना पाहाल तेव्हा लक्षात ठेवा, तो फक्त रागवत नाहीये, तो आपल्या टीमसाठी जगतोय. तो एक असा कोच आहे जो जिंकतो, हरतो आणि नेहमी लढतो. Manpreet Singh aggressive, yes, brilliant, no doubt. तर ही होती एका वॉरियरची कहाणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.